हॅलो, हाय एव्हरीवन, कसे आहात सगळे? स्वागत करते मी आपल्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर इन S.P. Tutorials. तर आज आपण पाहणार आहोत मराठी इयत्ता पहिली पाठ 14वा, ऐक व कृती कर. ऐक, ऐक म्हणजेच ऐका, कृती कर म्हणजेच ऍक्टिव्हिटी करा असं म्हणण्यात आलेलं आहे. काही चित्र देण्यात आलेले आहे, त्या चित्रांखाली आपल्याला काही कृती देण्यात आलेल्या आहे. तर प्रत्येक विद्यार्थ्यांनी ही कृती येथे सांगितल्यानंतर ते कृती ऐकून त्या प्रकारची कृती येथे करून दाखवायचं आहे. तर पहिल्या चित्रात आहे लहानशी गोंडस मुलगी देण्यात आलेली आहे. तर येथे काय म्हणलेलं आहे? हस असं म्हणलेलं आहे. हसण्याची क्रिया करायची. काय करायची आहे? हसण्याची क्रिया करायची आहे. वर्गात किंवा घरामध्ये मुलांना ही कृती घडवून आणायची आहे. मुलांना ही कृती, ही ऍक्टिव्हिटी करून घालायची आहे, जेणेकरून मुलांना ही कृती आहे म्हणून येथे समजून येईल. तर दुसऱ्या चित्रात मुलगी काय करत आहे? पळत आहे. पळ असं म्हटलेलं आहे, तर पळण्याची कृती करायची. काय करायचं आहे? पळायचं ऍक्टिंग करायचं आहे. तर तिसऱ्या चित्रात वाच असं म्हटलेलं आहे. काय म्हणलेलं आहे? वाच. तर वाच म्हटल्यावर काय करणार? कोणती कृती करणार? वाचण्याची कृती येथे करायची आहे. चौथ्या चित्रात मुलगी खात आहे. काय करत आहे? जेवत आहे. तर इथं खा असं म्हणलेलं आहे, तर इथे खाण्याची कृती घेण्यात आलेली आहे. कोणती? खाण्याची कृती घेण्यात आलेली आहे, जेणेकरून मुलांना कोणतेही शब्द जर सांगितलं, कोणतीही कृती जरी सांगितलं, येथे मुलांना काय व्हायला पाहिजे? ओळखण्यास यायला पाहिजे आणि ती कृती येथे करता येणं गरजेचं आहे. पाचव्या चित्रात येथे बसण्याची कृती दिसून येत आहे. पहा, मुलगा बसलेला आहे खुर्चीवर, तर बस असं म्हटलेलं आहे, तर बसण्याची कृती सुद्धा येथे आपल्याला करून घ्यायची आहे. तर सहाव्या चित्रात लिहिण्याची कृती चालू आहे. लिहित आहे मुलगा, तर लिही असं म्हटलेलं आहे. सातव्या चित्रात रडण्याची कृती चालू आहे. रडून दाखवायचं आहे. रडणे सुद्धा हे काय आहे? कृती आहे, ऍक्टिव्हिटी आहे. रड असं म्हटलेलं आहे. तर नवव्या चित्रात उभी राहा, स्टँडअप व्हायचं आहे, उभारायचं आहे फक्त. तर उभारण्याची सुद्धा ही काय आहे? कृती आहे. तर उभी राहा असं म्हटलेलं आहे. आणि नवव्या चित्रात मुलगा काय करतो आहे? एक लहान मुलगा उड्या मारतोय. काय करतोय आहे? उड्या मारण्याची कृती करतोय. तर उडी मार हे असं इथे सांगण्यात आलेलं आहे. तर ती कृती इथं मुलांनी करून दाखवायचं आहे. तर सूचना देण्यात आलेलं आहे, विद्यार्थ्यांना चित्राचे निरीक्षण करण्यास सांगावे. तर मुलांनी तर चित्र पाहायचे आहे, त्यांना निरीक्षण करायचं आहे, ऑब्झर्व करायचं आहे.
चित्रात कोण काय करत आहे हे विचारावे. चित्रांप्रमाणे क्रिया करण्यास सांगाव्यात. चित्रांखाली शब्द मुलांना पाहण्यास सांगावे. चित्राखालचे शब्द वाचण्यास सांगायचे आहेत मुलांना आणि वाचल्यानंतरच ती कृती करायला येथे सांगायची आहे. चित्राखाली शब्द वाचून दाखवावे. वरील प्रमाणे प्रत्येक चित्रातील क्रिया ओळखण्याचा, क्रिया करण्याचा व क्रियेचे नाव वाचण्याचा सराव मुलांकडून आपल्याला येथे घ्यायचा आहे. अशा प्रकारे विविध कृती विद्यार्थ्यांकडून आपल्याला करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे कृती केल्यामुळे मुलांना कृतींबद्दल काय होईल? ओळख होईल आणि कोणती क्रिया, कोणती कृती कुठे केली जाते हे मुलांना इथे समजून येईल. तर अशा प्रकारे आज आपण पाठ 14वा ऐक व कृती कर हा पाठ पाहिलो. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असेच अनेक व्हिडिओ घेऊन. Bye bye.